नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं परत एकदा Denmark मध्ये. आणि आज ह्या लाँग व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक नवीन माहिती, जे जे की आहे इथल्या खेळांशी रिलेटेड. तर Denmark मध्ये आत्ता नुकत्याच शाळा सुरू झालेल्या आहेत, ज्या की बारा ऑगस्टपासून सुरू झालेल्या आहेत. हो, तुम्ही बरोबर ऐकताय, बारा ऑगस्टच, कारण Denmark मध्ये सुट्ट्या, उन्हाळ्याच्या सुट्ट्या ह्या जून एंडपासून सुरू होतात आणि शाळा परत एकदा उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर सुरू होते ती बारा ऑगस्टपासून. तर आत्ता सध्या बारा ऑगस्टला शाळा सुरू झालेल्या आहेत आणि मुला मुलांचं रुटीन सुरू झालेलं आहे. तर उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये ही मुलं काय करतात, जसं की आपण मामाच्या गावी जातो, मावशीच्या गावी जातो, आजी आजोबांकडे जातो, तर हे आपले एक रुटीन असतं. किंवा आपण छोटे छोटे आता छंद वर्ग वगैरे आपण लावतो भारतात देखील, आणि किंवा काही छान छान असे क्लासेस असतात नाही का, म्हणजे संस्कार वर्ग किंवा छंद वर्ग असे बरेच आता भारतात देखील आहेत. परंतु आता इथे Denmark मध्ये तसं काही नसतं, कारण ह्या मुलांना फक्त खेळ आणि साहसी खेळ, धाडसी खेळ ह्याच्यावरती त्यांना खूप भर असतो त्यांचा, त्यांच्या पालकांचा देखील. कारण इथे काही आजोळ वगैरे असे काही प्रकार नाही आहेत, नातेवाईक असे असं काही ह्यांना नसतं खूप असं. आणि जरी असेल तरी ते थोडंसं म्हणजे त्यांचं एक नाही का म्हणजे औपचारिक भेट असते त्यांची. हे असे काही राहायला वगैरे कोणाच्या घरी जातात वगैरे असं काही म्हणजे माझ्या तरी ऐकिवात नाही आहे कधी. तर आपल्याकडे थोडंसं हा हा एक थोडासा भाग वेगळा आहे त्यांच्या कल्चरचा. तर ह्या मुलांचं म्हणजे शंभर टक्के योगदान जे असतं ते त्यांच्या शरीरावर असतं. ते त्यांच्या शरीरावर काम करतात, म्हणजे ते अजून हेल्दी हो होण्याचा प्रयत्न करतात. त्यांचं जे काही म्हणजे शारीरिक जडणघडण आहे किंवा अजून त्यांना जे काही साहसी खेळ आवडतात तर ते त्याच्यासाठी बराच वेळ देत असतात ह्या सुट्ट्यांमध्ये देखील. आणि मग स्विमिंग वगैरे, कारण जेव्हा बर्फ असतो तेव्हा स्विमिंग वगैरे सगळं काही बंद असतं. तर त्यांना आता उन्हाळ्यामध्ये म्हणजे खरंच उन्हाळा हा त्यांच्यासाठी अगदी म्हणजे खूप आनंदाचा असतो आणि उन्हाळ्यामध्ये सगळे लोक एवढे आनंदी असतात आणि ते बाहेर निघतात, म्हणजे घरात कोणीही रमत नाही उन्हाळ्यात अस उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये. आणि त्यांचे एवढे खेळ खेळतात, ग्रुपने बाहेर जातात, सायकल्सवर जातात, ते सगळीकडे फिरत असतात उन्हाळ्यामध्ये. तर आता आज तसंच एक मी आपण क्लबमध्ये आलेलो आहोत एका, आणि ह्या क्लबमध्ये काय काय खेळ आहेत उपलब्ध, तर त्या सर्व खेळांची थोडक्यात माहिती तुम्हाला देते. आणि अजून काही नवीन नवीन जे खेळ की जे की मी भारतात पाहिले नव्हते तर ते तुमच्यासाठी दाखवण्यासाठी हा एक व्हिडिओ शूट करत आहे मी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर सुरू करते आजचा छानसा व्हिडिओ.
तर हा आहे इथला हॉलवे जिथून आपण आता जात आहोत. तर तो अशा प्रकारचा आहे. आता मी इथून चालते आणि तसं बोगद्यात गेल्यासारखं वाटेल तुम्हाला.
तर हा अशा प्रकारे आता इथून बघा, जरी बर्फाचं वगैरे वातावरण असेल तरी फार परिणाम नाही होत.
तर इथं अशा प्रकारे हा दिलेला आहे हॉल आणि हा हॉलवे आहे, म्हणजे इथून आपण एंटर करतोय. आता इथे बाहेर जेव्हा बर्फ असतो ना तर तेव्हा काही अडचणी येऊ नये आत जायला वगैरे, म्हणून हे अशा प्रकारे केलेलं असतं की पूर्णतः बंदिस्त, कारण बर्फामध्ये शक्य नाही ना होत. बघा तुम्ही आता इथे जर बर्फ असता तर येणं जाणं शक्य झालं नसतं. आणि आता इथे सायकल स्टँड वगैरे केलेले आहेत. तर बघा बरेच जण सायकलवरच येतात इथे, बस वगैरे कार अशा खूप कमी दिसतील इथे. कार असतात परंतु ते पालक येतात तर, पण मुलं येतात तर बऱ्याच प्रकारे मुलं हे सायकलवरच येतात. आणि जर काही मोठे लोक येत असतील म्हणजे मंडळी काही मोठी, तर ती येतात गाडीने वगैरे, परंतु मॅक्सिमम इथे सायकलवरच येण्याचं ते बघतात. तर आता हा पूर्ण प्रशस्त बाहेरचा आहे हे सगळं प्रांगण. आणि इथे जो आहे तर तो बास्केटबॉल आहे, इथे बास्केटबॉल खेळतात बाकी म्हणजे मोठे पण खेळतात, छोटी मुलं पण खेळतात. तर हे बास्केटबॉलसाठी केलेलं आहे. तर आता आपल्याला आतमध्येच नाही जाता येणार कारण आपण बास्केटबॉलसाठी इथे आलेलो नाही आहे, आपण स्विमिंगसाठी आलो आहे. तर आपण तिकडे पास घेतो आहे तो, तर तिकडे जायचं आहे. तर ही ही म्हणजे बाहेरची बाजू दाखवते फक्त मी तुम्हाला त्या क्लबची. तर हे बघा प्रांगण असं आहे त्याचं. इथे देखील झाडी आणि खूप असे म्हणजे प्रशस्त असतात ह्यांचे, कारण इथे लोकसंख्या कमी असल्यामुळे असे जे क्लब वगैरे आहेत त्यांना भरपूर जागा दिलेली आहे. आणि स्वच्छतेसाठी बघा हे डस्टबिन, आता ह्या क्लबमध्ये जाऊन तुम्ही काही खाऊ शकता आणि खाल्लेलं इथे तुम्ही टाका उरलेलं, किंवा तुम्ही काही जर कॅनमध्ये म्हणजे ज्यूस स्मूदी असं काही पिलं तर ते ह्या साईडला टाका, म्हणजे जेणे की कचरा होणार नाही. आणि ह्या कचऱ्याच्या व्यवस्थापनेसाठी वेगळं कोणी इथं नेमायची गरज नाही. तर ही ह्या प्रकारची छोटीशी सोय आहे, तर ती तुम्हाला दाखवते मी. आणि आता आपण मागून आलो आहे चालत, आता आपण जातोय सरळ तिकडे. त्या क्लबच्या आतमध्ये काय काय आहे तर ते तुम्हाला दाखवते मी आता. तर इथे आता थोडीशी हा हा एक हॉल आहे वेगळा. तर ह्या हॉलकडे जाण्याचं कारण म्हणजे इथे कशा एंट्रीज असतात, तुम्ही कशा प्रकारे आत जाऊ शकता हे थोडंसं दाखवते. फर्स्ट फ्लोअर आणि सेकंड फ्लोअर दिलेलं आहे, म्हणजे त्याचा एक मॅप दिलेला आहे तुम्हाला. आणि हे जे आहे तर इथे तुमचं एक कार्ड असतं जे की तुम तुम्हाला म्हणजे तुम्ही इथे एनरॉल केल्यानंतर किंवा तुम्ही इथे नाव नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ते कार्ड मिळेल. आणि इथे कार्ड ते दाखवल्यानंतर किंवा मग तुम्हाला कोड माहीत असेल त्याचा, तर तो कोड ह्या नंबर्सवरती दाबायचा आणि मग ते तुमच्यासाठी ओपन होतं. अशी ह्याची सोय असते. तर ती सोय म्हणजे की तुम्हाला दरवेळेस चावी किंवा तिथे कोणीतरी एक बस बसवायची गरज नाही आहे काका वगैरे की त्यां त्यांच्याकडे एक रजिस्टर असेल आणि मग ते तुमची नाव नोंदणी करून घेतील, तुमचा टाईम नोंद करून घेतील, ह्याची काही गरज नाही आहे. तर त्यासाठी ती सोय आहे. आणि हा आहे थोडासा बाहेरचा परिसर दाखवते मी तुम्हाला. तर आता इथे उन्हाळा बघा किती कडक होता त्या, म्हणजे आता उन्हाळा एवढा कडक असतो इथला, आता हा पण जाचक वाटतो खरं तर, कारण इथलं ऊन अगदी माथ्यावर असतं पूर्णतः. तर त्यामुळे आता थोडंसं गवत वगैरे सुकतंय किंवा असं काही दिसत असेल तुम्हाला, परंतु आता पाऊस पण नाही ह्या आठवड्यात आलेला, तर त्यामुळं पण कदाचित हे सगळं असं दिसतंय.
आता ही थोडीशी एक अशी म्हणजे एक आकृती केलेली आहे थोडीशी आणि ह्यामध्ये म- वाळू भरलेली आहे, अगदी बारीक वाळू आहे. तर ह्या वाळूमध्ये किंवा रेती म्हणू आपण, तर ह्यामध्ये मुलं खूप खेळतात आणि इथे खरंच खेळण्यावर अजिबात बंधन नसतं. म्हणजे मुलांना अगदी हे रिकामं सोडतात की तुम्हाला जसं खेळायचं आहे, जेवढं खेळायचं आहे मातीमध्ये, रेतीमध्ये ते खेळू शकता तुम्ही. आता ह्या क्लबमध्ये एक असं स्ट्रक्चर आहे, हे थोडंसं वेगळं, म्हणजे हे खरं तर तारेचं आहे आणि इथे थोडंसं तुम्ही बसू शकता, तुमचं काही आणलं आहे खायला तर ते खाऊ शकता डब्यामध्ये वगैरे. तर ही बसण्यासाठी अशी बेंचेसची सोय वगैरे केली आहे. ज्यांना उन्हात बसायचं तर ते इथे बाहेर बसून खाऊ शकता तुम्ही आणि ज्यांना सावलीत बसायचं आहे ते आतही बसून खाऊ शकतात, म्हणजे त्यासाठीही वेगळी सोय केलेली असते. तर आता आपण आलेलो आहोत ह्या क्लबमध्ये. तर असा हा प्रशस्त असा क्लब आहे बघा, एवढ्या चेअर्स आहेत, तुम्ही बसू शकता ह्या चेअर्सवरती. आणि बघा आता किती व्यवस्थित ठेवलेले आहेत चेअर, पण इथे कोणीही तुम्हाला व्यवस्थापकीय समिती किंवा काही म्हणजे सदस्य इथे काही दिसणार नाहीत व्यवस्था करणार करण्यासाठी. हे तुम्ही तुमचीच व्यवस्था करायची आहे आणि झाल्यानंतर आपापल्या ज्या काही चेअर आपण वापरल्यात, ज्या खुर्च्या आपण वापरल्यात त्या जागच्या जागी नेऊन ठेवणं हे तुमचं काम असतं. अतिशय स्वच्छ किंवा इथं काहीतरी कोणी खाल्लेलं टाकलेलं काही दिसतंय का तुम्हाला, तर हे अशी एवढी स्वच्छता ह्यांनी ठेवलेली असते. तर आता इथे बघा हे काउंटर आहे यांचं. आता त्या रिसेप्शनिस्ट नाही तिथं. आता हे अशी स्क्रीन दिलेली आहे त्यांनी, तर ह्या स्क्रीनवरती आता हे डेनिश भाषेत आहे लिहिलेलं, तर त्याचे टायमिंग किंवा ह्या काही त्यांचे नियम तर ते तिथं स्क्रीनवरती दिलेले असतात. आता ह्या रिसेप्शनच्या इथे येऊन तुम्ही अगोदर तुमची एंट्री किंवा तुमचे काही जे पास आहे ते घे घेऊ शकता आणि इथे तुम्हाला जर काही लागलं वगैरे तर तिथून तुम्ही काही घेऊ शकता. ते एडसाठी फर्स्ट एड आहे ते. आणि ही अशी एक वॉल केलेली असते इथं, म्हणजे ही एक भिंत आहे. तर त्या भिंतीवर म्हणजे हे चढण्यासाठी असते खरं. हे पण एक साहसी आहे की म्हणजे जर बर्फात तुम्ही काही खेळत नसाल तर इथे आतमध्येच तुम्ही खेळू शकता. ह्याच्यावरती पाय ठेवायचं, म्हणजे जे काही हे कलरचे दिसत आहेत ना तुम्हाला, तर ह्याला क्लाइम्बिंग वॉल असं म्हणतात. आता भारतात पण तुम्ही बघितले असेल बऱ्याच ठिकाणी. तर ह्याच्यावरती पाय ठेवायचा आणि असं वर चढत जायचं आणि हे खूप असं स्ट्रॉंग असतं की तुम्ही पडत नाही किंवा ते निघत नाही. जर तुम्ही त्याच्यावरती चढलात किंवा तुमच्या वजन तुमचं जर त्याच्यावर गेलं तर तुम्ही पडाल असं नाही. पण मुलं ह्याच्यावरती अगदी सरसर चढतात, आपल्याला चढायला नाही होत, म्हणजे शक्य नाही आहे खरं, मला तर अजिबातच नाही आहे. तर कदाचित तुम्ही करू शकताय धाडस तर, पण हे अगदी छान असतं आणि मुलं ह्याच्यावरती चढतात. म्हणजे थोडंसं नाही का आपण म्हणतो ना गिर्यारोहण वगैरे, हे ज्या काही गोष्टी मोठ्या झाल्यानंतर मुलं करतात ना, तर त्याची सुरुवात ही इथपासून झालेली असेल असं मला वाटतंय. आणि हे प्रत्येक ठिकाणी म्हणजे बऱ्याच ठिकाणी आपण बीचवरती जातो किंवा कुठेही एखाद्या ऑफिसेसमध्ये देखील केलेलं असतं, कारण जेव्हा आपण ऑफिशियल काही काम करत असू ना त्यावेळेस मुलं इकडं खेळतील असं. किंवा आता इथे बघा तुम्ही निवांत बसण्यासाठी अशा दोन प्रकारचे म्हणजे असे पायऱ्यांसारखं केलेलं आहे की तुम्ही इथं किंवा मुलं पण इथं खेळतात काही त्यांचे छोटे मोठे गेम, किंवा आपणही बसून काही खाऊ शकतो वगैरे. तर असा हा स्व म्हणजे स्वच्छ आणि सुंदर असा केलेला आहे. हेच असं आतमध्ये थोडंसं केलेलं आहे एक स्ट्रक्चर, त्याच्यावरती मुलं खेळू शकतात.
चढू शकतात आणि तिथून मुलं जंप करतात. आता बऱ्यापैकी हे छान केलेलं आहे असं आणि उन्हासाठी असं ओपन केलेलं आहे ते. तर तिथून ऊन, सूर्यप्रकाश आत येतो, म्हणजे इथे जास्त लाईट्स वगैरे लावायची गरज नाही राहत. बघा आता ऊन दिसतं इथं आलेलं, तर हे त्या झरोक्यांमधूनच आलेलं आहे आणि तशी सोय केलेली असते इथे बऱ्यापैकी, कारण हे म्हणजे सूर्याचा म्हणजे उजेड आहे, सूर्यकिरणं जे आहेत ते जास्तीत जास्त वापरून लाईटचा कमी वापर व्हावा हा त्यामागचा हेतू. परत हे अशा प्रकारे नाही का म्हणजे टेबल टेनिस किंवा ह्या गोष्टी खेळण्यासाठी ह्या अशा प्रकारची सोय इथे आत केलेली असते. कारण जेव्हा बर्फ असतो तेव्हा मग हे क्लबच तुम्हाला म्हणजे, कारण बर्फामध्ये तुम्ही कुठेही बाहेर निघू शकत नाही, मग तुम्हाला खूप म्हणजे डिप्रेशन आल्यासारखं वाटतं की आपण काही नाही कर करण्यासारखं काही नाही आहे, करमत नाही आहे. मग त्यावेळेस असे क्लब ह्या गव्हर्नमेंटनी, ह्या कॉर्पोरेशननी केलेले असतात आणि मग तुम्ही इथे येऊन काही ॲक्टिव्हिटी आहेत त्या करू शकता आणि थोडंसं तुम्ही म्हणजे रिलॅक्स राहू शकता. आता हे इथे हीटर्स आहेत, तर हे हीटर्स बघा थंडीसाठीच असतात. तर ह्या हीटरवरती तुम्हाला मार्किंग दाखवते मी वन टू थ्री. तर ही मार्किंग ह्यासाठी असते की ते टेम्परेचर ॲडजस्ट करायचं. तर इकडे एक हीटर दिलेले आहे बघा, असे मोठे मोठे हीटर्स असतात. हे घरांमध्ये, ऑफिसेसमध्ये, शाळांमध्ये सगळीकडे हे हीटर्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि हे सगळं एवढा मोठा एरिया उबदार राहण्यासाठी ह्या हीटर्सचा वापर केला जातो. तसेच आता बघा ही एक बसण्यासाठी वेगळी सोय केलेली आहे. असं तुम्हाला गोलाकृती बसा, तुम्ही गप्पा मारा किंवा टिफ टिफिन खायचा असेल तुम्ही ते खाऊ शकता. आणि हे पण बघा किती स्वच्छ आहे, इथे कोणीही काही कचरा टाकलेला नाही आहे. तर ही जी स्वयंशिस्त आहे ना, तर ती मला नेहमी म्हणजे खूप भावते आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये देखील म्हणजे आवर्जून सांगते की ह्यांची स्वयंशिस्त बघा किंवा ह्यांची टापटीप बघा, स्वच्छता बघा, नीटनेटकेपणा बघा. तर खरंच ह्या गोष्टी म्हणजे आहेत ह्यांच्या घेण्यासारख्या. किंवा आता हा गेम आहे, हा ह्याला एक्झॅक्ट काय म्हणतात हे मला माहिती नाही ह्या गेमला, परंतु इथे बॉल वगैरे टाकून ही मुलं खेळत असतात हे गेम. तर हे म्हणजे आता आपल्याकडे जसे बैठे खेळ आहेत ना, तर तशातलाच हा एक प्रकार म्हणूया आपण इंडोर गेम्स. तर त्यातून हे असे काही खेळ ह्यांचे केलेले आहेत वेगवेगळे. तर हे असे क्लब्समध्ये वगैरे बऱ्याच ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
येईल मग.
इथे आतमध्ये देखील हे एक डस्टबिन दिलेलं आहे ज्यामध्ये तुम्ही कचरा टाकू शकता, कारण तुम्ही इथं बसून जेवताय तर मग हा परिसर खराब नाही करायचा तुम्हाला, काही इकडे तिकडे टाकायचं नाही आहे, ते त्या डस्टबिन्समध्ये टाकायचं आहे. तर हे डस्टबिनसुद्धा इथं बऱ्याच ठिकाणी दिलेले असतात. तुम्हाला मी बऱ्याच ठिकाणी दाखवते डस्टबिन, म्हणजे बीचवरती गेल्यानंतर किंवा कुठेही असेल तरी डस्टबिन कंपल्सरी मी दाखवतेच तुम्हाला. आता इथे एक छोटी व्यवस्था केली आहे, इथे जर तुमचा छोटा ग्रुप असेल तर तुम्ही इथे बसू शकता, ह्यासाठी ही छोटी आसन व्यवस्था केलेली आहे. आणि याच्यावर ते आपण म्हणजे जेवण खावण करू शकतो, आपल्या बॅग्स ठेवू शकतो, किंवा तुम्ही हे काही तुमचे गेम्स असतील पत्ते वगैरे तर ते देखील इथे येऊन तुम्ही खेळू शकता. ह्यासाठी ही सोय असते केलेली.
आता आपण थोडंसं क्लबच्या बाहेर आलो आहे. तर हे बघा, अशा प्रकारचा झोका, म्हणजे जे काही मैदानी खेळ आहेत तर त्याची सुरुवात ह्या अशा छोट्या झोक्यांनी वगैरे होते. तर हा झोका थोडा वेगळा वाटला मला, म्हणजे इथे खूप दिसतात हे झोके, परंतु भारतात असे झोके मी पाहिले नाही आहेत, तर त्यामुळे ह्या झोक्याचा मी थोडासा तुमच्यासाठी एक व्ह्यू घेतला आणि तो दिसलाही मला इथे झोका.
थांबा, मी आले.
तर आता कदाचित मुलं तिथून खेळून गेली आहेत, तर त्यामुळे तो झोका हलतोय अजूनही. आणि ह्या झोक्यावर असं नाही की तुम्ही मुलंच बसू शकतात, आई वडील आजी आजोबा कोणीही बसलं तरी इथं काही हरकत नसते, कारण ते तेवढ्या व्यवस्थित असतं. म्हणजे अगदी ते म्हणजे काही असं पडण्याची वगैरे शक्यता, तुटण्याची शक्यताही नसते, कारण ते अगदी स्ट्रॉंग बनवलेलं असतं त्यांनी. आता तिकडे बघा थोडंसं आणखी हे चढण्यासाठी केलेलं आहे, म्हणजे मुलं ह्याच्यावरती चढतात प्रत्येक ह्याच्यावरती पाय ठेवून, आणि त्याच्या आतमध्ये जर तुम्ही पडलात ना तरी देखील तुम्हाला काही भीती नसते, कारण ते जे आहे तर ते म्हणजे सिमेंटचं वगैरे नाही आहे किंवा डांबरी नाही, तर ते अगदी मऊ असतं. त्याचा एक्झॅक्ट मला मटेरियल माहिती नाही आहे, परंतु त्याच्यावर पडलं तरी तुम्हाला लागत नाही. आता इथे चढायला बघा खाली ती शिडीसारखं दिलं आहे त्यांना, तर ह्याच्यावरती मुलं छान चढतात, खेळतात आणि त्यांना म्हणजे नाही का भीती वाटत नाही. मग झाडांवर वगैरे सुद्धा मुलं ह्याच्यावरती चढायची त्यांना प्रॅक्टिस झाल्यामुळं मुलं झाडांवर वगैरे सुद्धा अगदी आरामात चढू शकतात. आणि आता हा पुढचा गेम जो की हा चढण्यावरून आहे, तर तो घेतला आहे मी बघा, की हे अशा प्रकारे वरपर्यंत चढतात आणि तिथून लटकत ते असे पुढं जातात. तर ह्या खेळाला मंकी गो असं म्हणतात, म्हणजे Denmark मध्ये. बाकीच्या देशातली नावं मला माहिती नाही आहेत, किंवा भारतात तर मी हे पाहिलंच नव्हतं, त्यामुळे त्याचा मला म्हणजे नाव काही माहिती नाही आहे मला भारतामध्ये काय म्हणतो आपण त्याला, किंवा नसेलही कदाचित किंवा असेलही कदाचित, कारण आपण म्हणजे प्रत्येक भागात काय काय खेळ आहेत भारतात राहून देखील आपल्याला माहीत नसतात. तर आता तिथे चढून त्या शि शिडीवर मी तुम्हाला जी दाखवली दर म्हणजे त्या झाडाला लावलेली, त्याच्यावरती चढून असं ह्या प्रत्येक एका म्हणजे स्टेपवरती उभं राहून हळूहळू हळू चालत इकडे यायचं आहे. म्हणजे असा हा खेळ असतो. आणि हा खेळ बराच धाडसी खेळ आहे, बराच साहसी खेळ आहे. आपण फक्त ह्याचा विचार करू शकतो ह्या खेळाबद्दल. आपण चढण्याचा वगैरे नंतर बघूया, कधी जर खरंच इथं राहून सवय झाली तर मग विचार केला जाईल. जर तेवढं धाडस मला देवाने दिलं तरच होईल हे शक्य. आणि हे असे बरेच, हा खूप मोठा एरिया आहे, झाडांमध्ये केलेला आहे. तर हे बघा प्रत्येक झाडाला असं बांधून त्यांनी हा खूप खूप मोठा म्हणजे एक खूप धाडसी खेळ आहे खरं तर, कारण हा बघायला जरी सोपा वाटत असेल तर बघा ह्या दोऱ्या अशा बांधलेल्या आहेत, तर ह्या दोरीला पकडून पण वर जातात काही लोक. काही लोक तिथे पायऱ्या केलेल्या असतात, शिडी केलेली असते, तर तिथूनही वर जातात. तर अशा प्रकारचा हा एक खेळ असतो. पण तिथे सगळी काही काळजी घेतली जाते. ते जॅकेट्स घातले ते बघा आता तिकडे दिसते थोडंसं लांब, त्यांनी हेल्मेट घातलेलं आहे आणि काही जॅकेट्स पण ते घातलेले असतात त्यांनी. तर त्या जॅकेट्स वगैरेला म्हणजे जे काही तुम्ही पडलात तर काही तुम्हाला इजा होऊ नये वगैरे ह्यासाठी ती काळजी घेतलेली असते. तर आता ते खूप उंच असल्यामुळे त्यांचे काही आपल्याला प्रॉपर घेता येत नाही आहे शूटिंग, परंतु जेवढी काही घेता आली तर तेवढी. हे बघा खूप उंच आहे हे. पण ह्याच्यावर छोटी छोटी मुलं म्हणजे अगदी सात ते आठ वर्षापासूनची मुलंसुद्धा अगदी व्यवस्थित चढताना मी तरी पाहिलं आहे. आणि ते म्हणजे एक त्यांना असं हे असतं की धाडसी खेळ, साहसी खेळ ह्यासाठी हे म्हणजे फेमस हा गेम आहे. आता बघा ते चढत आहेत ते तिथं, तर ते चालत चालत जात आहेत जसं मी म्हटलं तुम्हाला. तर ते तेवढ्याशा दोरीवरून वगैरे चालतात. म्हणजे ह्या खेळाला त्यांनी. आणि ते बघा खूप छोटा मुलगा त्यांच्या सोब सोबत आहे, ते दोघं पालक आहेत आणि खूप छोटा मुलगा आहे, तर तो देखील तिथे चढला आहे. म्हणजे आता त्याचाही प्रयत्न असेल की पुढे त्यालाही हा खेळ खेळायचा आहे आणि तो अगदी म्हणजे व्यवस्थितरित्या खेळणार आहे, कारण तो पटाईत असणार आहे ह्या खेळामध्ये. तर तसेच आता इकडे आपण थोडंसं पुढे आलो आहे त्यांचा खेळ बघत बघतच. तर अशी ही हिरवळ, आणि ज्यांना काही खेळायचं नसेल त्यांनी आपल्या इथे ह्या बेंचवरती बसावं. म्हणजे माझ्यासारखे लोक ह्या बेंचवर तुम्हाला बसलेले दिसतील. आणि आता मी शूट करते त्यामुळे तिथेही बसलेले नाही आहे मी, नाही का, म्हणजे तिथेही बसण्याचं कारण नाही आहे आपल्यासारख्या लोकांना. आणि हे बघा हे अशा प्लास्टिकचे पण आता हे दिलेलं आहे त्यांनी की किती उंच आहे बघा, तुम्ही बघू शकताय. आणि ह्याच्यावरती चालत जाऊन हे लोकं पुढं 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 जाऊन त्या टोकापर्यंत जातात. आणि इथं बघा हे म्हणजे जर हे हालत असेल तरी आपल्याला बघायला सुद्धा थोडासा त्रास होतो की एवढं म्हणजे नाही का धाडस, खरंच धाडसी. आणि ह्याच्यावरती हे बघा गो मंकी मी जे तुम्हाला म्हटलं ते त्यांनी लिहिले आणि त्याच्यावर देखील पाय देऊन पुढे जातात हळूहळू. तर अशा प्रकारचा हा गेम असतो आणि म्हणजे हा फक्त पाहायलाच आपल्याला बरा वाटतो. तर एवढ्या छान छान प्रकारचे साहसी गे खेळ हे लहान मुलांना शिकवतात आणि एवढ्या धाडसानं हे सगळे म्हणून तर हे पर्यटनाला वेगवेगळ्या देशात जातात, वेगवेगळ्या ठिकाणी जातात, कारण ह्यांची ही आवड असते. तर अशा प्रकारचे हे हा खूप धाडसी खेळ मला वाटला. बघा आता खूप छोट्या मुलांसाठी आहे की इथून ते चढू शकतात, हे त्यांच्यासाठी अगदी छोटंसं. मग त्याच्या पुढे जाऊन जर तुम्ही आणखी तुम्हाला जर काही असेल वरती जायची इच्छा तर मग त्या दोरीला पकडून की बघ इकडून तुम्ही जाऊ शकता. तर अशा प्रकारे ह्याची रचना असते. तर हा खूप छान असा अनुभव होता हे खेळ पाहण्याचा माझा तरी. आणि ह्या खेळाला मी म्हणजे खूप धाडस लागतं तुम्हाला, हे मान्य करते. आणि हा एक छानसा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर पहा तुम्हाला कसा वाटतो हा व्हिडिओ. आणि थोडंसं आपणही थोडंसं खेळाकडे लक्ष द्यायला सुरुवात करायला हवी अशी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते. आणि हा छानसा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. हा मंकी गो हा खेळ कसा वाटला तुम्हाला, ह्याबद्दल काही माहिती होतं का ह्या आधी, हे मला सांगा. हे बघा आता वरतून जर तुम्ही खाली पडला तर ती जाळी तुमच्यासाठी बनवलेली आहे, म्हणजे सुरक्षिततेच्या केवढ्या काळजी पण हे लोक घेतात. जसं की आता आपण आत्ताच बघितलं, आपल्याकडे दहीहंडी झाली तर त्यावेळी जसे काही उद्योग होतात तर तसे इथं होत नाहीत, हे ह्यावरून स्पष्ट होतं.
हम्म तेच लागतं मला ना.
तर आता हा त्यांचा एक ज्या मंकी गोचा ह्या खेळातून आपण खरं कदाचित हे असेच काही खेळ छोटे छोटे शिकून पुढे जात असतील. तर हा छानसा व्हिडिओ इथेच ते.